मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यात पावसात घट होणार. शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये, कृषी विभागाचे आवाहन. यावर्षी मान्सूनचा प्रवास वेगाने सुरू असल्यामुळे तो पंचवीस मे रोजी कोकणात दाखल झाला आहे, जे सामान्य तारखेपेक्षा दहा दिवस आधीच आहे. मात्र सत्तावीस मे पासून मान्सूनच्या प्रवासाची गती कमी होणार असल्यामुळे राज्यातील हवामानात लवकरच मोठे बदल दिसून येतील. सध्याच्या अंदाजानुसार सत्तावीस मे पासून राज्यातील हवामान हळूहळू कोरडे होईल आणि काही प्रमाणात तापमानात हळूहळू वाढ देखील होईल. यावर्षी राज्यातील अनेक भागात दमदार मान्सूनपूर्वीचा वादळी पाऊस पडला आहे. आपल्या भागात लवकरच मान्सून दाखल होईल अशी अपेक्षा करून किंवा खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी प्रामुख्याने कोरडवाहू पेरणी आणि लागवडीची घाई करू नये, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. हवामान कोरडे होणार असल्याने जर पेरणीची घाई केली तर शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही.